माझोड येथील राशन दुकानदाराचा परवाना रद्द करण्याची मागणी. हिंगोली जिल्ह्याच्या माझोड येथील राशन दुकानदार तब्बल एक नव्हे दोन नव्हे तर दोन ते तीन महिन्यानंतर राशन लाभार्थ्यांना वाटप करत आहे. लाभार्थ्यांचे अंगठे देखील अगोदरच घेतले असल्याबाबत तहसीलदार सेनगाव यांना निवेदनाद्वारे सदरील दुकानाचा परवाना रद्द करण्याची मागणी माझोड येथील राशन धारकांच्या वतीने करण्यात आली आहे.
राघोजी गणपत रणबावळे, गाव माझोड, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे या माझोड गावामध्ये अगोदर अंगले अंगुठे घेतले जातात आणि राशनची वाटप होत नाही. त्या कारणामुळे आम्ही आज दिनांक आज तारीख सात या रोजी आम्ही तहसील कार्यालयावर आलेले आहोत आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनावर तहसीलदार साहेबांनी कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची दुकानदाराचा परवाना रद्द करण्यात यावा आणि हा परवाना दुसऱ्या गावातल्या एखाद्या व्यक्तीला द्यावा आणि आम्हाला महिन्याच्या महिन्याला कंट्रोल वाटप व्हावं अशी आमची मागणी आहे.
ठीक.